निमसोड बडेबाबा केसरी मैदानाचा सेमी क्रमांक 1 सुटला आहे. सेमी क्रमांक 1मध्ये आज आपल्याला A1 जोडी पळताना दिसली. साखरवाडी बावऱ्या आणि सर्जा विरुद्ध मित्रांनो सोन्या आणि सर्जाची गाडी होती. दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत तुम्ही बघताय. निकाल रेषेवरती काय घडलं तर मित्रांनो निकाल रेषेवरती खरोखर काटाकीर अशी लढत झाली आणि लढतीमध्ये बाजी मारली ते साखरवाडी बावऱ्या आणि सर्जा 10-10 मित्रांनो A1 जोडी पडली. पण तो साईडच्या गाडीला सुद्धा मानायला पाहिजे, कारण तीसुद्धा गाडी तेवढीच टॉप पडली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी जोडी पाडली नक्की कमेंट करून सांगा. साखरवाडी बावऱ्या आणि सर्जा मित्रांनो आधी असं वाटलं सुट्टा निकाल होईल, परंतु या गाडीने मित्रांनो सुंदर अशी टक्कर दिली आणि गाडी 2 नंबरला उतरली, परंतु सर्जा 10-10 आणि साखरवाडी बावऱ्यासुद्धा जबरदस्त पाडले. ज्या नंदींची हार झाली त्यांना मैदानासाठी, पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि बावऱ्या आणि सर्जाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.